नमस्कार मंडळी, तर आज बिर्याणीची ऑर्डर आहे, संडे स्पेशल. आणि आधी कामाला लागला आहे. हा बघा, कांदे कापून देतोय छान अगदी <laughs> आणि रडतोय. तर इथे बघा भात बनवून ठेवला आहे बिर्याणीसाठी. आज chicken biryani ची ऑर्डर आहे आणि त्यातच आधी ना मासे घेऊन आला आहे, ते मासे पण दाखवते. हे बघा, हे करली आहे आणि हे वेगळे मासे आहेत, एकदम छोटे वगैरे असे आहेत. हे वाटतं बारीक पेडवे वगैरे असणार. ते आता साफ करायला घेते आणि मला ऑर्डरची पण तयारी करायची आहे. तर आता यापुढील अजून मेनू मी काय काय बनवले ते तुम्हाला नक्की दाखवते. तर हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला. तर हे मासे ना साफ करायला घेते. याला बारीक आहे, छोटे आहे, पण ठीक आहे. कोणीने साफ करायला नाही सांगितलं, आज गर्दी होती भरपूर, त्यामुळे साफ करून दिले नाही. तर आता साफ करून घेते आणि ह्याला मीठ आणि हळद सगळं लावून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे सगळे मासे हे साफ करून घेणार आहे. हे मी ना चटणीसाठी, मच्छीची चटणी करण्यासाठी हे बाजूला काढले. त्याला फक्त मीठ आणि हळदच लावले आणि इथे फ्राय करण्यासाठी बाजूला केलेले आहेत. त्याला लाल तिखट, मालवणी मसाला, थोडासा हळद, कोकमचा आगळ आहे आणि इथे आले लसूणची कोथिंबीरची पेस्ट आहे. हे सगळं लावून आता ठेवून देणार आहे. मीठ थोडंसं घातलेलं आहे चवीनुसार. ते कांदा ठेवला आहे तळण्यासाठी, हा बघा. आणि ना आधी कोकम घेऊन आलेला आहे बघा. आज मी पहिल्यांदाच मार्केटमधून कोकम आणते, नाहीतर कायम मी माझ्या वहिनीच्या माहेराहून ती मला कोकम आणून देते. तर आज ही कोकम आणली आहे, 150 रुपये पाव किलो आहे. तर मी बघणार आहे मच्छीमध्ये घालून काय चव येते ती. इथे बिर्याणी दम देण्यासाठी ठेवून दिलेली आहे आणि आता मी मासे फ्राय करायला घेते. मासे फ्राय करण्यासाठी मी इथे रवा घेतला आहे बारीक, त्यानंतर तांदळाचं पीठ आहे, थोडंसं मीठ आणि लाल तिखट. हे बघा, छान मिक्स करून घेते. थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तर हे लसूण बारीक करून घेतलं आहे बघा, ठेचून घेतलं आहे थोडासा. ते तेलामध्ये घालायचं आहे बघा. लसूण थोडासा आहे बघा लालसर झालं आहे लसूण, म्हणजे एक छान चव येते फ्राय मच्छीला, म्हणून मी हा लसूण घातला आहे. तर आता हे रव्यामध्ये चांगलं दोन्ही साईडने रवा लावून घेते. हे बघा, त्यामध्ये घालायचं आहे. ही सर्व मच्छी आता फ्राय करण्यासाठी ठेवली आहे आणि आज आमच्याकडे लाईट नाही आहे, त्यामुळे माझी चटणी करायची मच्छी ना तशीच राहिली आहे, कारण वाटण करायला आता मिक्सरही नाही आहे आणि लाईटही नाही आहे. तर ही रेसिपी मी तुम्हाला केव्हा तरी नंतर दाखवेन. तर ही आता मच्छी मी फ्राय करते. मासे फ्राय होईपर्यंत माझी इथे बिर्याणी तयार झालेली आहे. ही बघा, छान दम बिर्याणी तयार आहे.
कांदा लिंबू बिर्याणीसोबत आणि त्यांना कंटेनरमध्ये बिर्याणी हवी होती, त्यामुळे आता मी कंटेनर भरायला घेते. तर मंडळी, हे बघा, कंटेनर वगैरे सगळं भरून झालेलं आहे आणि कांदा लिंबू पण भरले, चमचे पण दिले. तर ही ऑर्डर आता मी त्यांना देते. लाईट आली आहे आणि वाटण बनवून हे बघा, मी छान अगदी मच्छी कढी बनवायला घेतली आहे. ही बघा, आणि आधीने आणलेली कोकमं पण घातली आहेत आतमध्ये. ही बघा, बघू कशी चव आहे ते. मासे फ्राय करून झालेले आहेत बऱ्यापैकी आणि आता सगळ्यांनी जेवायला पण या. आणि हा व्हिडिओ इथेच संपवते. तर शेवटपर्यंत बघा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.